नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, सायरा डेअरी फार्मकडं 12 ते 13 गाय विकण्यासाठी उपलब्ध झालेल्या आहेत. ज्या कोणी शेतकरी मित्रांना, पशुपालक मित्रांना गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. इतर वेळी बी बाजार सोडून इतर वेळी बी गाया तुम्हाला मिळतील. बघू शकता मित्रांनो, गाय एक नंबर टॉप ब्रीड मधल्या गाय आहे. दोन दात, चार दात, सहा दात, कडदात, कडदात पण गाई आहे. सगळ्या गाई टॉप ब्रीड मध्ये आहे. एवढ्या दिवसात असलेली गाय एक नंबरची, दोन दात, एकदम प्युअर ब्रीड मधली. तिची दूध देण्याची क्षमता पहिल्या वेतात 20 ते 22 लिटर दूध देण्याची क्षमता राहील. दोन नंबरची गाय, पहिल्यावर चार दात, हिची बी क्षमता 20 ते 22 लिटर दूध देण्याची क्षमता राहील. टॉप क्वालिटी मधला जोडा आहे मित्रांनो. दोन नंबरची गाय दुसऱ्या वेतामध्ये, मागील वेतात 20 ते 22 लिटर पिळलेली, 8-10 दिवस बाकी. दिवसात ही एक गाय चार नंबरची, चार नंबरची गाय दुसऱ्या वेतात, मागील वेतात 24 लिटर पिळलेली, 10 ते 15 दिवस बाकी. ही पायलोर कालवड, चार दात, दुसऱ्या वेतात. ही वेळ दिवसातली समोरची गाय 27-28 लिटर पिळलेली, तिसऱ्या वेतामध्ये. 26-27 लिटर पिळलेली एवढी दिवसात असलेली गाय, टॉप क्वालिटी मध्ये एकदम ब्रीडच्या गाय आहे. जर्मन ब्रीड, 20-22 लिटर पिळलेली दुसऱ्या वेतात. ही मिडियम क्वालिटीची दुसऱ्या वेतात 15-16 लिटर पिळलेली, आता दुसऱ्यांदा. ही शिंगाची गाय दिसत असलेली मित्रांनो, ही 16 लिटर पिळलेली दुसऱ्या वेतात. ही शिंगाची गाय 15 लिटर पिळलेली दुसऱ्या वेतात. ही पहिलोर कारोड, चार दात.
बघू शकता मित्रांनो, अशा सर्व गाई लोणी मार्केटमध्ये उद्यासाठी विक्रीसाठी सज्ज. ज्या कोणी शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करू शकता. बघा मित्रांनो, मार्गदर्शन तर कोणी बी येतं, पण चांगली गाई निवड करा, निवडून घ्या. चांगला माणूस निवडून गाई खरेदी करा. गाई तुम्हाला एक नंबर क्वालिटीमध्ये भेटतील. सडमुख, अंगपडी सात, तुम्हाला दुधाची गॅरंटी बी दिली जाईल. तुम्हाला गाई पिळून पाहिजे तर पिळून बी दिली जाईल. अशा टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर नक्की एकदा एकदा सायरा डेअरी फार्मला तुम्ही भेट द्या. सायरा डेअरी फार्मचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर आहे, स्क्रीनवर नंबर आहे. तुम्ही स्क्रीनवरच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून अशा क्वालिटीच्या गाई तुम्ही खरेदी करू शकता. जय महाराष्ट्र, जय शिवराय.